आता मीटिंगला गेलेले आहेत. आम्ही ताकदीने विरोध करू. आंदोलन करण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे, प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे आणि तो अधिकार जर कोणी काढून घेतला असेल तर संविधानाच्या विरोधात कोणीही या देशात वागणार असेल तर आम्ही ताकदीने त्याचा विरोध करू.
दौंड तालुक्यामध्ये पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना लुटण्यात आलेलं आहे. त्याच्याबरोबर एक मुलगी होती, तिच्यावर बलात्कार देखील करण्यात आलेला आहे.
ही धक्कादायक गोष्ट आहे. मी वारंवार म्हणते की पुण्यामध्ये क्राईम वाढलेला आहे. ह्याच्याबद्दल अनेक वेळा मी हा आवाजही उठवलेला आहे. मी स्वतः एसपींशी बोललेले आहे. इन्क्वायरी चालली आहे. 1-2 तासात आणखीन आम्हाला चित्र कळेल.
बीडमध्ये देखील अशीच घटना घडलेली आहे. बीडमध्ये क्लासमध्ये जाणाऱ्या मुलीवर शिक्षकांना विनयभंग केला आहे. त्या शिक्षकाचे फोटो.
हो, मग पोलीस यंत्रणेने ऍक्शन घ्यायला पाहिजे ना. होम डिपार्टमेंट काय करताय या राज्याचं? होम डिपार्टमेंटची जबाबदारी आमच्या सगळ्यांची सुरक्षितता करणं.
राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडली, त्याची उदाहरणं आहेत.
अर्थातच तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यातच माझं उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छा होते याचा अर्थच तो ना. आणि data speaks louder than words. Data काय सांगतो? जो डेटा सांगतो तो दिसतोय आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या होम डिपार्टमेंटचा.
दुसरीकडे ठाकरे बंधूंकडनं विजयी मेळाव्याची तयारी सुरू झालेली आहे. 5 तारखेला हा विजयी मेळावा होणार आहे. या दोन्ही बंधूंचा निर्धार झालाय. तुम्ही कसं बघता या सगळ्या याच्याकडे?
मी त्याचं स्वागत करते. मी कुठल्याही काम जे महाराष्ट्राच्या हिताचं असेल त्याच्यासाठी आमचा पक्ष आणि मी स्वतः ताकदीने नेहमी त्याच्यासाठी कार्यरत राहू.
अमित शहा यांनी तुमच्याशी आज संपर्क साधला. स्वतः गृह विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी तुम्हाला शुभेच्छाही दिल्या आज वाढदिवसाच्या. काय सांगाल?
तो अमितभाईंचा मनाचा मोठेपणा आहे की ते दरवर्षी फोन करतात. नाही.
हिंदी सक्तीचा GR जो आहे तो रद्द केला, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवरती आरोप केले की तुमच्याच कार्यकाळामध्ये.
उद्धवजींनी ह्याचा पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे. उद्धवजी काल जी प्रेस घेतली ती तुम्ही ऐकली का? हा, मग त्याच्यात त्यांनी स्पष्ट केलं महाविकास आघाडीचं काय, आम्ही निर्णय घेतलाच नव्हता.
शक्तीपीठ महामार्गाला देखील आपण विरोध केला. आता आता तुम्ही सांगितलं
मी नाही विरोध केलेला. महाराष्ट्र सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटनी केलेला आहे. तुमच्या चॅनलवर महाराष्ट्र सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी नोट आहे ही तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सनी दाखवली आहे. 3-4 अतिशय धक्कादायक मुद्दे त्याच्यात मांडलेले आहेत जे मी मागच्या आठवड्यातही बोललेले आहेत त्याच्याबद्दल. त्यामुळे मी काय नवीन आजच्या भाषणात बोललेच नाहीये. महाराष्ट्र सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटनी ऑब्जेक्शन जी दाखवलेली आहेत, रेस केलेली आहे, तीच मी माझ्या भाषणात मांडलेली आहे. Thank you.
तुम्ही म्हणता.